AKASHWANI Akola केंद्र प्रसारित करीत आहोत प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख लिखित तहान या कादंबरीच्या साभिनय वाचनाचा भाग सतरावा. निर्मिती सहाय्य सीमा शेटे, सादर करते देविदास पारखी.
काहीतरी दुचिन्ह आहे, पण असंच होणार आहे इथून पुढे. गर्भाशा बायका पाण्यासाठी रानमोळ वनवन भटकतात, तरी बी पाणी भेटे नाही. रिकाम्या घागरी घरी वापस आणावं लागतात. रिकाम्या घागरी वाणीच त्याचं मन कोरडे फटांग होतात. वल्या झाडाचं पाणी तोडल्यावर त्याचे कसे वाळून लाकडं होतात, तसेच या वाढल्या मनाच्या बायकाच्या पोटी लाकडाचे गर्भ येतील.
असा शिवराम म्हस्केनं तर्क काढला. त्यानं तो बोलून दाखवला आणि ऐकणाऱ्या लोकांना भकास वाटू लागलं.
<sighs> मले बी मले बी असेच स्वप्न पडतात अनप सनप, काहीच्या बाई दिसते. एक सपन तर लयदा पडते, पण मी कोणाला सांगत नाही.
राघोजी म्हणाला.
कोणतं?
कोणीतरी आतुरतेनं विचारलं.
एक म्हणजे सपनात हरमेशा असं येतं की आपल्या वावरातले समदे झाडं वाळून खन्नक झाले. मग सन्या समद माणसं लाकडावर भिडले, समदे झाडं कापून नेले, शिवारात एक बी झाड नाही. समद शिवार दहाव्याच्या टकलं केल्या माणसासारखं भकास. मपल्या दुसऱ्या स्वप्नात हिरी येतात, हिरी. आपल्या गावातल्या साऱ्याच हिरी. पायता पायता हिरी पाण्यानं लगे डबडब भरतात, लगे वरून दांड फुटून पाणी व्हायला लागते अन पोरं सोरं आंधोळीनं पाणी पितात. गावातल्या बायका हिरीत बुडून आपले भांडे भरून नेतात.
हे दुसरं सपन चांगलं आहे हिच्या मिनी, असं व्हायला पाहिजे.
लक्ष्मण होगेच्या डोळ्यातही ते स्वप्न तरंगून गेलं. डबडभर पाणी सांडवलं म्हणून नातवाला मरणाचं मारणारी सून आठवली. त्या दुखऱ्या आठवणीवर ते स्वप्न हिंदकळताना बरं वाटायला लागलं.
अव हे सपन आपल्यासाठी कशाचं चांगलं आहे काका? तो राघोजी काका भोगून राहिलाय, तेच सांगून राहिले. पाहता ना, साऱ्या गावात त्याच्याच घरी फक्त पाणी डबडबून राहते. अहो लोक चोरून नेतात ह्याच्या घरून पाणी, तरी यायले सुद्धा नसतात. नाही तर आजच्या जमान्यात कोणी पाणी चोरू देईल? खून होतील खून तांब्याभर पाण्यासाठी. पण ह्याच्या दारीत काय, गंगाच अवतरली.
आता गोमीचा एक पाय लंगडा झाला तर काय फरक पडते?
असं सुनील म्हणाला.
नाही रे बाबा, कशाचं काय आणि फाटकात पाय. दुरून डोंगर साजरे दिसतात तुम्हाले.
असं म्हणताना राघोजीच्या डोळ्यापुढे पाण्यावाचून तळमळणारे बैल आले. बैल पाण्यासाठी रांजणात मुंडकं खुपसतात, चाऱ्यासाठी उखंडे चाफलतात. विचार करताना त्याच्या डोळ्यापुढे तीन महिन्यांपूर्वीचे त्याचे लदलद मासाळलेले बैल आले अन आताचे गोचीड गोमाशांनी घेरलेले, देहाचा सांगाडा झालेले, चिपड्या डोळ्यांचे हाडाडलेले बैल आले. मनावर उदासीचा फवारा मारल्यासारखा तो कासावीस झाला.
पण हे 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 पाणी चोरणारे कोण आहेत आपल्या रांजणातले? हा, तपास लावला पाहिजे. पण तपास लावून फायदा काय? आपल्या बैलाच्या बोकांडी वाहून आणेल पाणी कोणाले इकलं काय अन कोण चोरून नेलं काय, आपल्यासाठी सारखंच.
सकाळपासून दोन खेपा मारून झाल्या होत्या आणि तिसरी खेप आणण्यासाठी बबन शेवाळे गारमाळाकडे जात होता. पहिली खेप त्याने जगन तुपकरच्या ढाब्यावर टाकली होती. दुसरी पोलीस वसाहतीत, प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी राहत असलेल्या वसाहतीत आणि स्टेट बँकेच्या साहेब मंडळीला दिली होती. स्टेट बँकेच्या मॅनेजरने आज दहा पिप्यासाठी वीस रुपये बक्षीस म्हणून दिले होते, कारण मधल्या दोन दिवसात बबन शेवाळेची टँकर गाडी बंद होती. घरात काहीच पाणी नव्हतं. शेजारी असणारे लोकही कळशीभर पाणी उसनवारीने द्यायला तयार नव्हते. नाजूक असणारी बायको हातपंपावर जायला तयार नव्हती. त्यामुळे स्टेट बँकेचा मॅनेजर स्वतःच पाण्याचा हंडा घेऊन पुलाजवळच्या हातपंपावर गेला होता. तिथे अर्धा दिवस शेतमजूर असणाऱ्या बायका माणसांच्या सोबत त्याला घाम पुसत रांगेत उभं राहावं लागलं होतं. त्या प्रकाराने तो वैतागला होता. त्याचा नंबर आल्यावर तो नाजूकपणे पाणी हापसू लागला. तेव्हा लोक
अरे जोरानं हापसा ना हो. जोरानं हापसा. भाकर बिकर खाल्ली नाही का आज? अरे काय असं पुचूक पुचूक हापसा लागले साहेब. यापेक्षा थुक्याची गुळणी जोरात टाकतो मी.
असं त्याच्या नावाने ओरडले. त्यामुळे घाई करत तो हापसू लागला. तेव्हा छातीत कळ निघाल्यासारखी वाटू लागली. धार काही मोठी पडतच नव्हती. अशाने आपला बीपी वाढून आपण इथंच भोवळ येऊन पडतो की काय अशी भीती त्याला वाटत होती. पुरताच कासावीस झाला होता.
एक हंडा भरून आणल्यावर त्याला दिवसभर आराम करावा लागला होता आणि या गावावरून लवकरात लवकर दुसरीकडे बदली करून घ्यायची याशिवाय दुसरा विचार तो बायकोजवळ बोलत नव्हता. पैसा देऊनही पाणी मिळत नाही म्हणजे काय? आणि म्हणूनच बबन जेव्हा त्याच्याकडे पाणी घेऊन गेला तेव्हा त्याला वीस रुपये जास्तीचे बक्षीस म्हणून दिले. त्या वीस रुपयाने बबन शेवाळेच्या डोक्यात असा विचार उसळून दिला.
आता पिप्याचा भाव एक दोन रुपयानं वाढवावाच, सहा सात रुपये पिपा करावा. आपल्याला तरी काय थोडे टोले घ्यावे लागतात. भाड्यानं ट्रॅक्टर सांगून मंगरुळाहून चारा आणावं लागते. एवढी सोय घेऊन बी बैल एकदम कंडम झाले. त्याच्यावर आता कशी मंतर वारल्यावानी गळण धावली. पहिले शेपटीले हात लावला तरी अंगाची चामडी अशी थरथर करे त्याच्या, पंगांग पळी लागायचे. आता आता पाठाळात काळी घालून बी his करत नाही. पायाची गती तेवढीच्या तेवढीच कायम राहते. वरून काळी माराव तर कदर येते, काऊन की ती पाठाळाच्या हळकावर काळकन वाजते आणि आपल्याच पाठाळात रपका बसल्यासारखं मनाची अंगार होते. आता आता तर बैलानं न्याराच धामा घेतला. काळी माऱ्या हात उचलला वर की मुरल्या छबिल्या पुढं चालायचं सोडून देतात आणि कान वर उचलून थोबाड वर करतात. पुढं रस्त्याकडं पाहायचं सोडून मागं डोळे वटारून पाहतात आणि पाठ खोल करून मार बापा काड्या घे हात दुखेस्तोवर मारून असं जणू ते मनातल्या मनात म्हणतात. हे लक्षण काही बरोबर नाही. पाच खेपा व्हायच्या तिथे आता चार खेप्या होत्यात. ज्याच्या भरोशावर आपल्या उळ्या होत्या ते बैलच आता गळून गळाठा झाले. एका खेपीची कसर भरून काढायसाठी पाण्याचा भाव वाढवणं भाग आहे. काय कमी असते रे नोकरीवाल्यास, बसून पगार घेतात, त्याले का मेहनत करावं लागते आपल्यासारखी.
असा विचार करत टँकरची गाडी बुळूबुळू जात होती.
पहिले लोखंडाची धाव आणि आऱ्यापाटाचे चाकं होते, तवा आपली गडी कशी टाक टाक करत रुबाबात चालायची. खालच्या डांबरी सडकेवर कच्च्या रस्त्यावरच्या मूठमूठभर दगडी उठावर लोखंडी धावायचा चालताना कचकचाट व्हायचा. तो आवाज कसा कानाले मर्दावानी घुमून गोड वाटायचा. आता समद बायकी काम झालं. आता ही मोठ्याल्या आळ्यासारखी पिलपिल रबरी चाकं नुसतीच मुळू मुळू चालत राहतात. आवाज नाही, गडगड खडखड नाही, समद समद मुक्या मुक्यानं एकदम पुचाट काम झालं. पण पैसा देती आणि पैसाच तर पाहिजे.
सतीशच्या गॅरेजवर गाडी आली. तो कोणाचे तरी लोखंडी दरवाजे बनवत होता. त्याचं वेल्डिंगचं काम सुरू होतं. तर मनात एकदम आठवण जागी झाली. रोजच ती जागी व्हायची आणि रोजच तो विचारायचा.
काय म्हणते भगवान भुसारी, आला होता का पुन्हा?
हा आली बोर कॅसेट, लागली घासायले.
असं मनात म्हणून सतीश मग म्हणाला.
नाही गड्या, आलाच नव्हता तो. आपणच होऊन ॲडव्हान्स दिला होता म्हणून मी विचारायला गेलतो काल त्याले.
काय म्हणाला मग त्यो?
बबनची आतुरता गोफणीतल्या दगडासारखी बाहेर सुटली.
कॅन्सल केलं त्यानं.
असं? अरे वा, काऊन रे?
बबन शेवाळे फटाका फुटावा तसा ओरडला. त्याने खुटल्यात कासरे अडकवले अन पटकन खाली उडी मारली. ती बरोबर तिथं काढून ठेवलेल्या टायरवर पडली. टायरने त्याला ताबडतोब वर उचलून फेकून दिलं. तसा तो उसळला आणि जवळच्या मोटरसायकलच्या सीटवर जाऊन धडकला. हाताला हँडलनं मुका मार दिला, पण त्याला त्याचं काही विशेष वाटलं नाही.
अरे मरतो की काय लेका? बरं झालं तिकडे पडला. इकडे माझ्या वेल्डिंगच्या अवजारावर पडला असता तर तुपला अंग वेल्डिंग झालं असतं आणि मग बसला असता घरात आरडत.
सतीश त्याच्यावर चिडला, पण बबनला काही वाटलं नाही.
भगवान भुसारीनं टँकर गाडी बनवायचं कॅन्सल केलं म्हणजे आपलं तर बिन औषधाचंच खांडूक फुटलं. एक वैरी लढायच्या आधीच खलास झाला. आता पाण्याच्या धंद्याचे आपण आपलेच राजे. कितीक बी भाव लावा, सात रुपये डबा, आठ रुपये डबा, कसाला लिटरनं पाणी इकावं आता? घासलेटवाला गावात सायकल रिक्षानं इकते तसा. दोन रुपये लिटर, चलो पाणीवाला आया, पाणीवाला आया, दो रुपये लिटर. गल्ली बोळातून फिरायचं. घासलेटवाला जरी बोंबलते, आपल्याला तर चापलं देतील लोक, चापलं.
मनातल्या भरतीच्या लाटा आवरत त्यानं विचारलं.
काऊन कॅन्सल केलं म्हणावं भुसारीनं?
भुसारी काही चिवतम सल्फेट माणूस नाही, लय धोरणी माणूस आहे तो. आता धडाधड पेपरात छापून यायला लागलं. सरकारनं लाखो करोडो रुपये पाणी टंचाई दूर करायसाठी जाहीर केले. लय टँकर लावणार आहेत आता गावोगाव. दुसऱ्या जिल्ह्यातून पाणी पुरवावं लागलं तरी सरकार हटणार नाही मागे, असं गावोगावच्या जाहीर भाषणात सांगितलं आहे मुख्यमंत्र्यानं. कितीक बी दुरून पाणी आणावं लागलं आणि कितीक बी पैसा खर्च झाला तरी महाराष्ट्र सरकार मागे हटणार नाही म्हणजे नाही. आपल्या जनतेले पाण्यावाचून तडफडून मरू देणार नाही असे भाषण छापून यायला लागले पेपरात. याचा मतलब काय?
काय?
आपल्या गावात आता कुठल्या तरी धरणातून टँकरनं पाणी पुरवठा होणार. एकावर एक टँकर येणार, गावातल्या कोळल्या विहिरीत आणून रिचवणार. मग सरकारचं फुकटचं पाणी मिळायला लागल्यावर तुझ्याकडून कोणी एकचचं पाणी घेईल काय?
हे सतीशचं बोलणं बबनला विपरीत वाटलं. सुखाच्या भरतीच्या लाटा दूर दूर ओसरून गेल्या. रिकामं मन धडकायला लागलं.
इतक्यांदी भगवान भुसारीची ऊट होती, आता तू हे आडवं लाकूडच पडलं आपल्या गाडीच्या मधात. कुठे पुरवणार आहे सरकार पाणी? अरे इतक्या दिवसाचा आपल्या गावाचा नळला कोळला पडला, कुठं आहे पाणी? ते तिकडे ग्रामपंचायती पुढं उपोषणाले बसेल, दवाखान्यात भरती करा इथले गळ्यातले. आलं कोणी साधं आश्वासन द्यायले?
स्वतःची समजूत घालावी तसा बबन बोलला.
म्हणजे तू आजचे दौंडे ऐकले नाही म्हणायचे.
नाही बा, मी तर पाठपासून मायाच ध्यानी हा.
आज येणार आहेत समजे सरकारी लोक, पारखेडचं जळीत पाहायला जाणार आहेत ते. आणि आपल्या गावात बी सभा होणार आहे. आज नक्की होणार आहे सारंगपूरच्या पाणी प्रश्नाचा खाडा निवाडा.
त्याचं बोलणं ऐकून बबन शेवाळे आतून शेवाळून गेला. चेहरा उदास झाला. भणभण वाटायला लागलं. जळत्या निखाऱ्यावर पाणी ओतावं तसा तो आतल्या आत गार झाला.
पण तू कशाला एवढा सुकतील का? तुपला धंदा तर सुरूच राहणार आहे ना डुगू डुगू. काहून की ढाब्यावाले हॉटेलवाले असेच अळप झळक गिराईक नोकरीवाले भेटतीलच तुपले तुले. फक्त पाण्याचा भाव थोडा कमी करावा लागन. पाच रुपयाच्या जागी दोन रुपये, एक रुपया.
एवढ्या कमी भावात पुरते का गड्या पाणी ऐकायले?
बोलताना पाण्याचं लिटरचं माप त्याच्या डोक्यात धार झालं.
मग तुला काय वाटतं की गावात पाणी पुरवठाच होऊ नये, असंच लोकांनी तडफडून मरावं? अरे नियत चांगली ठेव बबन्या, नियत चांगली ठेव.
पण आता आपल्या इकडच्या पुढाऱ्याचं माते राहणार, त्याच्या विहिरीचं पाणी कोण घेईल धरणाचं पाणी आल्यावर? हा.
गॅरेजवरचा गडी पांडू म्हणाला.
अरे ह्या पुढाऱ्याची बोर पिकली नाही तरी जरा वरच्या लेवलच्या पुढाऱ्याची पिकल. लोकशाही आहे बाबा ही. भ्रष्टाचार हा शिष्टाचार झाला इथे.
असं म्हणताना सतीश बोलायचं थांबला, कारण भ्रष्टाचाराचे नाव काढताच त्याच्या डोळ्यांपुढं एकदम छत्री उघडल्यासारखा त्याचा भूतकाळ उभा झाला. बारावी पास झाल्यावर निवड मंडळाची तलाठ्याची एक परीक्षा तो पास झाला होता. पण नंतर त्याला नोकरीसाठी दलालाकडून पैसे मागण्यात आले होते, पन्नास हजार रुपये. ज्याने पैसे दिले त्याला नोकरी मिळाली. त्याच्याजवळ नव्हतेच, त्यामुळे ती नोकरी हातची गेली. मग बरेच वर्ष प्रयत्न करूनही त्याचं कुठंच जमलं नाही, कारण डोनेशनसाठी पैसे नव्हतेच. तसाच वणवण भटकत राहिला. तर मग हुंडा भेटतो म्हणून बापाने एका श्रीमंताच्या पण न खपणाऱ्या काळ्या कुरूप पोरीशी त्याचं लग्न केलं. त्याने त्या पैशात हे गॅरेज टाकलं. पण न भेटलेली नोकरी त्याला अधूनमधून वेल्डिंगचं काम करताना डागण्या द्यायची आणि मनासारखी पोरगी भेटली नाही म्हणून कधीकधी पश्चातापात होरपळणारी रात्र गॅरेजवर जागायची.
तशा चिंतनातच मग याच बायकोपायी आपलं गाडं चालीसुती लागलं म्हणून तो तालावर यायचा. या गॅरेजचे, बायकोचे, सासऱ्याचे उपकार मानायचा.
पण तुझ्यावर आपण एका बाऱ्यात खुश आहे बबनराव.
कोणत्या?
त्या नोकरीवाल्याकून तो चांगले पैसे वसूल करून राहिला या बाऱ्यात. अरे निरानाम फुकायचा कसा कम कमावतात ना हे. पोलीसवाले हप्ते खातात, पी एस सीवाले डॉक्टर, कंपाऊंडर सरकारी औषधे खाजगी प्रॅक्टिस करताना वापरतात, तलाठी क्लार्क शेतकऱ्याला लुबाडतात, मास्तर ट्युशनी घेतात, बँकावाले कास्तकाराले कर्ज देताना खुळून घेतात, कोंबड्याच्या पार्ट्या मागतात. किती म्हणून सांगू? अशी एक तरी नोकरी आहे का की जिच्यात कमिशन नाही? आता पाणी पुरवठावाले बी अर्धी निर्धी हडप करून आपली जिंदगी वलिती करून घेतात. समधी साली नोकरशाहीची मनमानी आणि गोरगरीब जनतेची तानातानी. समधी भ्रष्टाचाराची खरूज पांगली झाली. म्या माया भावाची निबंधाची वही पाहिली तर तिच्यात निबंध होता, भ्रष्टाचार हा शिष्टाचार. भ्रष्टाचारावर सर्रास निबंध लिहायला देतात शाळेत. अरे चालली कुठे आहे आपली ही लोकशाही?
आत्ताच आपण प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख लिखित तहान या कादंबरीच्या साभिनय वाचनाचा भाग सतरावा ऐकलात. वाचक स्वर होता आनंद जहागीरदार यांचा. सहभाग होता विष्णू निंबाळकर, सुधीर फुलके, विजय घरे, समीर शिरवाळकर, मनोज देशमुख, सुभाष ढोले आणि बाळकृष्ण बिडवई यांचा. निर्मिती सहाय्य होतं सीमा शेटे यांचं. सादर करते देविदास पारखी. ही आकाशवाणीच्या अकोला केंद्राची निर्मिती होती.